भगवान शंकरांना पार्वतीने एकदा विचारले, नाथ, या सृष्टीतील प्रत्येक जिवंत प्राणी कधी ना कधी मृत्यूला सामोरा जातो. पण काही जण सांगतात की मृत्यू येण्यापूर्वी काही संकेत मिळतात. हे कितपत खरं आहे? आणि खरं असेल तर ते कोणते संकेत असतात? तुम्ही मला सांगाल का? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, मृत्यू ही केवळ एक घटना नसून आत्म्याच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. आणि हो, मृत्यूपूर्वी काही स्पष्ट लक्षणे उमटतात. ती लक्षणे सूक्ष्म जगताशी जोडलेली असतात. भगवान शिव सांगायला सुरुवात करतात, उमा, मृत्यू हा बहुतेकांना अचानक वाटतो, पण सजीवाच्या अंतःशक्तीत आधीच त्याची चाहूल लागलेली असते. जसे वसंत ऋतू येण्याआधी फुलांच्या कळ्या फुगू लागतात, तसेच मृत्यूच्या आगमनापूर्वी आत्मा, शरीर आणि चित्तात विशिष्ट प्रकारचे संकेत उमटू लागतात. त्यापैकी नंबर एक, भगवान शिव म्हणाले, उमा, जेव्हा एखाद्याचा मृत्यू समीप येतो तेव्हा त्याच्या चेतनेमध्ये सूक्ष्म जगाचे दरवाजे उघडायला लागतात. अशावेळी त्या व्यक्तीस वारंवार असे स्वप्न पडतात ज्यामध्ये त्याचे पूर्वज, मृत व्यक्ती किंवा अंतिम संस्काराचे दृश्य दिसते, जसे की पिंडदान, स्मशान, राख किंवा अंधार. पार्वतीने विचारले, हे स्वप्न कुठून येतात? का हे फक्त कल्पनाशक्ती आहेत? यावर भगवान शिव म्हणाले, नाही देवी, ही चेतना ज्या क्षणी मृत्यूच्या उंबरठ्यावर पोहोचते त्या क्षणी पूर्वज आत्मे त्या व्यक्तीस प्राप्त होतात. कधी ते मार्गदर्शनासाठी तर कधी आत्म्याला घेण्यासाठी येतात. पिंडदान दिसणे म्हणजे आत्म्याला आपल्या देहत्यागाची अनुभूती होऊ लागलेली आहे. तो मनातल्या मनामध्ये अंतिम निरोपाची तयारी करू लागतो. ज्यांच्या स्वप्नांमध्ये वारंवार अशा दृश्यांचा अनुभव येतो त्यांनी आपले मन निर्मळ ठेवून नामस्मरण सुरू करावे, कारण ही अंतिम आठवणींची चाहूल असते. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक दोन, भाषे चुकणे किंवा जुनी भाषा बोलणे. भगवान शिव पुढे म्हणाले, उमा, दुसरे लक्षण म्हणजे त्या व्यक्तीची भाषा बदलू लागते. तो ज्या बोलीत कधीच बोलत नसे ती बोली बोलू लागतो. कधीकधी त्याची भाषासुद्धा चुकते, वाक्य विस्कळीत होतात किंवा तो अगदी लहानपणी ज्या बोलीमध्ये बोलायचा ती जुनी भाषा त्याच्या तोंडातून उमटते. पार्वती म्हणाली, हे का होते नाथ आणि याचा अर्थ काय आहे? यावर भगवान शिव म्हणाले, हे शरीर आणि मन एकमेकांशी एकरूप असतात, पण मृत्यू समीप आल्यावर मन जुन्या जन्मांची दारे उघडू लागते. मेंदूमधील स्मृतिपटलावर चंद्रमंडळाच्या अभ्यासासारखे पूर्वजन्मांचे थर जागृत होतात. त्यातून जुनी भाषा, विस्मरण किंवा अनपेक्षित बोलणे प्रकट होते.
कधीकधी व्यक्ती दिवसभर गप्प असते, पण अर्धवट झोपेत किंवा भान हरवलेले असताना ती जुनी गाणी, प्रार्थना किंवा नाव घेते. ते सुद्धा काही संकेत असू शकतात. क्रमांक तीन, चेहरा आणि डोळ्यांचे तेज कमी होणे. भगवान शिव पुढे स्पष्ट करतात, उमा, तिसरे लक्षण अत्यंत सूक्ष्म पण दृश्यमान आहे. मृत्यू येण्याच्या काही दिवसांपूर्वी व्यक्तीच्या चेहऱ्याचे तेज हे मंदावते. डोळे, जे आत्म्याचे आरसे आहेत, ते मंद, कोमेजलेले, आतल्या दिशेने झुकलेले वाटतात. पार्वतीने पुन्हा विचारले, आत्म्याचे तेज इतक्या लवकर कमी होते का? यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, कारण आत्मा जो सर्वांगातून जिवंतपणा देतो तो हळूहळू शरीराच्या कडांपासून माघारी फिरू लागतो. त्याचे संचित व प्रारब्ध कर्म मिळून त्याचा मार्ग ठरतो. या प्रक्रियेत डोळे, जिव्हा, त्वचा यातील जीवनस्पर्श मागे हटतो. त्याच्या चेहऱ्यावर एखादी अज्ञात शांतता दिसू लागते, जणू काही कुणाला निरोप देण्याची तयारीच करत आहे. क्रमांक चार, भूक किंवा तृष्णा पूर्णपणे नाहीशी होणे. भगवान शिव म्हणाले, उमा, पहिलं आणि अत्यंत स्पष्ट लक्षण म्हणजे व्यक्तीच्या भूक आणि तृष्णेचा लोप होतो. ज्या व्यक्तीला नेहमी अन्नाची गरज वाटायची ती अचानक काहीही खाण्याची इच्छा व्यक्त करत नाही. पाणी प्यायलासुद्धा त्याचे मन नकार देते. पार्वतीने विचारले, हे शारीरिक अशक्तपणामुळे होते का? यावर भगवान शिव सांगतात, जेव्हा आत्मा देहत्यागाच्या तयारीत असतो तेव्हा तो शरीराच्या गरजांकडे दुर्लक्ष करू लागतो. शरीराची इंद्रधनुषी ऊर्जा आणि चक्रे म्हणजेच चक्रप्रणाली, विशेषतः स्वाधिष्ठान आणि मणिपूर चक्र निष्क्रिय होऊ लागतात. मणिपूर चक्र अन्नशक्तीशी संबंधित असतो. त्याचे कार्य मंदावल्यानंतर भूक मावळते. तसेच ज्या व्यक्तीचा देह आता वापरण्याच्या पलीकडे गेला आहे तिथे आत्मा पुन्हा शरीराला अन्न देण्याचा आदेश देत नाही. ही आत्म्याची सोडून जाण्याची तयारी असते. पार्वतीने पुन्हा विचारले, पण जेव्हा आपल्या प्रियजनांना असे दिसते की ते काहीही खात नाही तेव्हा ते त्यांना जबरदस्तीने खायला घालतात. याचा त्यांच्यावर काही परिणाम होतो का? हे ऐकून भगवान शिव पुढे म्हणाले, उमा, तेव्हा माणसांनी त्याच्या आत्म्याच्या प्रक्रियेचा सन्मान करायला हवा. अन्न नाही खाल्लं तर शरीर मरत नाही, तर आत्मा जेव्हा पुढील प्रवासासाठी सज्ज होतो तेव्हाच शरीराच्या गरजासुद्धा मागे राहतात. अन्न देण्याचा आग्रह केवळ देहाच्या उष्णतेला वाढवतो, पण आत्म्याला मात्र त्रासच होतो. क्रमांक पाच, गंध, स्वाद, श्रवण व स्पर्शाची क्षमता कमी होणे. भगवान शिव पुढे म्हणाले, पुढचे लक्षण म्हणजे इंद्रिय शक्तींचा क्रमशः लोप होणे. व्यक्तीला एखाद्या क्षणी सुवास येत नाही, चव लागत नाही, गोडास गोड वाटत नाही, आवाज कानी पडतो पण त्याचा अर्थ लागत नाही, त्वचेला स्पर्शाचा अनुभव लागत नाही. हे सूक्ष्म परंतु स्पष्ट संकेत असतात.
पार्वतीने आश्चर्याने विचारले, हे इतक्या क्रमशः का होते नाथ? यावर भगवान शिव उत्तर देत म्हणाले, आत्मा जेव्हा देहाच्या बाहेर जाण्याचा मार्ग शोधू लागतो तेव्हा तो शरीरात असलेल्या पंचकोश प्रणालीतून मागे फिरतो. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय इंद्रिये ही प्राणमय कोशाशी जोडलेली असल्यामुळे ती शक्ती गळती होऊ लागते. त्याचबरोबर यमदूतांच्या किंवा सूक्ष्म देवतांच्या सानिध्यात इंद्रियांचे भान मंदावते. त्यामुळे जगातील भोगांचे आकर्षण हे सुद्धा कमी होते. तो काळ आध्यात्मिक निसर्गाच्या अधीन नेहमीच असतो. क्रमांक सहा, कोरडे ओठ आणि नखांवर काळवटपणा जाणवणे. भगवान शिव शांतपणे म्हणाले, उमा, पुढचे लक्षण हे दृश्यरूपात जाणवते. मृत्यू समीप आल्यावर व्यक्तीच्या ओठांवर कोरडेपणा येतो. जिभेला आर्द्रता राहत नाही. नखे आणि ओठ काळसर दिसू लागतात. शरीरातील रक्ताभिसरण कमी होत असल्यामुळे त्वचेचा रंग फिकट आणि डोकावलेला वाटतो. पार्वतीने पुढे विचारले, कधीकधी नखांचे टोक निळसर होतात, हा त्याचाच भाग आहे का? भगवान शिव यावर उत्तर देत म्हणाले, हो देवी, नखांवर निळसर किंवा काळसर छटा दिसणे हे प्राणवायूतील घट आणि शरीरातील उष्णतेचा लोप संचित करतं. हेच मरणाच्या पूर्वसूचना मानल्या जातात. विशेषतः पायांचे बोट, हातांची बोटं, ओठ हे अंग ठणठणीत दिसत नाहीत. या अवस्थेमध्ये शरीराचे ऊर्जावाहक नाड्या म्हणजेच इडा, पिंगला आणि सुषुम्ना या मार्गातून प्राण उचलू लागतो. प्राण मूलाधाराकडे जातो, कारण तिथूनच त्याचा अंतिम विसर्जन होत राहतो. तिथं वाद, भीती, चिकित्सक चर्चा किंवा उपचारांचा अट्टहास या सर्व गोष्टी आत्म्याला अस्थिर करतात. जेव्हा शरीर प्राणस्फोटक अवस्थेत असतं तेव्हा अवघड वायुमार्गाने आत्मा बाहेर पडतो आणि त्यावेळचे वातावरण तय करतं की आत्मा शांततेत जाणार आहे की अस्वस्थतेमध्ये. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्रमांक सात, अतिरिक्त शांतता किंवा रडणे. भगवान शिव म्हणाले, उमा, लक्षण म्हणजे भावनिक स्वरूपातील आहे. व्यक्ती अचानक गप्प होऊन बसतो, खूप शांत होतो. ही शांती भीतीची नसते, तर ही अंतर्मुखतेची असते. तिचं चित्त आतल्या प्रवासासाठी स्वतःला सज्ज करतं. पार्वती म्हणाली, पण कधीकधी तीच व्यक्ती अचानक खूप हसायला लागते किंवा अनपेक्षित रडते. हे कशामुळे होतं? यावर भगवान शिव म्हणाले, हे दोन्ही टोकांचं वर्तन त्या आत्म्याच्या अंतिम चिंतनावर अवलंबून असतं.
ज्या आत्म्याने आयुष्यभर प्रेम, साधुता आणि निर्मळता जोपासली त्याला शांततेच्या स्वरूपात अंतिम प्रसन्नता मिळते, म्हणूनच तो हसतो. पण ज्या आत्म्याने अनेक ओझं मनात साठवलेलं असतं त्याला शांतीपेक्षा अपराधाची भावना, पश्चाताप किंवा असमाधान दिसतं आणि म्हणूनच तो रडायला लागतो. ही शांतता, हसणं किंवा रडणं हे काही मानसिक आजार नाहीत. ते आत्म्याचे देहाशी असलेले शेवटचे भावनिक संवाद असतात. पुढचा म्हणजे क्रमांक आठ, मित्रांशी, नातेवाईकांशी अचानक भेट घेण्याची इच्छा असणे. पार्वतीने विचारले, नाथ, काही व्यक्तींना मृत्यूपूर्वी अचानक सगळ्यांना भेटण्याची इच्छा खूप होते. त्यांनी वर्षानुवर्षे भेट न दिलेल्या व्यक्तींसाठी सुद्धा अचानक विचार येतो. फोन करतात, भेटायला बोलावतात. यामागे काही कारण आहे का? माता पार्वतीच्या प्रश्नावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, उमा, ही इच्छा आत्म्याच्या एकात्मतेची प्रक्रिया असते. आत्मा माहीत नसलेल्या पातळीवर जाणतो की वेळ कमी आहे, म्हणून जो बंध नात्यांमध्ये गुंतलेला आहे त्यांना भेटून तो मुक्त होऊ इच्छितो. ही भेट शरीरासाठी नसते, ती आत्म्याच्या निरोपासाठी असते. कधीकधी व्यक्ती स्वतःला देखील जाणवत नाही की ती शेवटची भेट आहे, पण तिच्या आत्म्याला हे स्पष्ट दिसतं की त्याने या संबंधांपासून आता मुक्त व्हायचं आहे. पुढे पार्वती म्हणाली, कधीकधी असंही वाटतं की जणू त्यांना मृत्यूचा अंदाज आहे. भगवान शिव हसतच म्हणाले, हे अगदी खरं आहे देवी. चेतना जरी असून शरीरात असली तरी आत्मा सूक्ष्म पातळीवर भविष्यातील स्थिती अनुभवत असतो. म्हणूनच त्याला अपूर्ण गोष्टी पूर्ण करायच्या असतात. क्षमायाचना, आभार किंवा निरोप प्रकट करायचे असतात आणि म्हणूनच तो मित्रांना किंवा नातेवाईकांना भेटायला तयार होतो. पुढचं म्हणजे क्रमांक नऊ, लहानपणीच्या आठवणींमध्ये हरवलेली अवस्था होणे. पार्वतीने विचारले, माझ्या लक्षात आलं आहे की काही मरणासन्न व्यक्ती लहानपणीच्या गोष्टी सतत बोलतात. आईवडिलांची आठवण, बालपणीचे खेळ, गाव, शाळा हे अचानक कुठून जागृत होतं? मला सांगाल का? यावर भगवान शिव म्हणाले, उमा, मृत्यूच्या समीप गेल्यावर मनाच्या पाटलावर साठवलेल्या सर्वात शुद्ध व निर्मळ आठवणी वर येऊ लागतात. आणि लहानपण म्हणजे अशी अवस्था असते जिथं आत्मा अहंकारमुक्त असतो. म्हणूनच मृत्यूच्या आधी आत्मा पुन्हा त्या परिपूर्णतेत शिरतो. हे त्या आत्म्याचे शुद्धतम स्वरूप असतं. हे आठवणीतून चालत नाही, तर चेतनेच्या पातळीवर ती अवस्था पुन्हा अनुभवली जाते. अनेकदा मृत्यूपूर्वी व्यक्ती बालसुलभ वागू लागतो. हसणं, रडणं, हट्ट समजू न शकणं, कारण आत्मा पुन्हा एका नव्या प्रारंभासाठी ते निष्कलुष रूप घेतो.
पुढचं म्हणजे क्रमांक दहा, दैवी अथवा यमदूताचे दर्शन. भगवान शिव म्हणाले, पार्वती, जेव्हा आत्मा देह सोडण्याच्या अत्यंत जवळ पोहोचतो तेव्हा यमदूत, अप्सरा किंवा दूतसदृश काही शक्ती त्याच्या दृष्टीपथात येतात. मात्र या शक्ती साधारण डोळ्यांनी कुणालाही दिसत नाहीत. त्या केवळ त्या आत्म्याला आणि आध्यात्मिकदृष्ट्या प्रगल्भ असणाऱ्याच व्यक्तींना दिसतात. मृत्यूसमयी जर एखादा पुण्यवान असेल तर त्याला अप्सरा किंवा दिव्य तेजस्वी रूप दिसतात, जी त्याच्या आत्म्याला सुखपूर्वक घेऊन जातात. आणि पापी आत्म्यांना यमदूतांच्या रूपाने भीतीदायक दर्शन होते. म्हणूनच काही मरणासन्न लोक अचानक घाबरतात, ओरडतात आणि ते आले, मला घेऊन जात आहेत असं म्हणायला लागतात. पार्वती आश्चर्याने विचारते, मग ही दृश्यमानता केवळ त्याच व्यक्तीसाठी असते का? इतरांना सुद्धा ती दिसू शकत नाही का? यावर भगवान शिव उत्तर देत म्हणाले, हे दृश्य भौतिक नाहीत, ते सूक्ष्म दृश्य आहे. ज्यांना त्रिकालदर्शी किंवा तृतीय नेत्र जागृत आहेत अशांनाच हे क्षणभर दिसू शकते. परंतु सामान्य नजरेने ती केवळ एक कल्पना वाटते. म्हणूनच इतरांना ती व्यक्ती भ्रमिष्ट वाटते. परंतु प्रत्यक्षात ती आत्मा आधीच दुसऱ्या जगाशी संवाद साधत असतो. अकरावा म्हणजे पक्षी किंवा प्राणी अचानक कुरकुर करणे किंवा ओरडणे. पार्वती विचारते, अनेकदा ऐकलंय की एखाद्या घरात कुत्रा अचानक भुंकतो, मांजर ओरडते आणि कावळे कोकलतात आणि नंतर काही काळात मृत्यू घडतो. हे योगायोग असतो का? यावर शिव सांगतात, नाही पार्वती, हे योगायोग नाहीत. प्राणी पक्ष्यांमध्ये दैवी संवेदनशीलता असते. त्यांच्या इंद्रियांची शक्ती मानवी इंद्रियांपेक्षा वेगळी असते. मृत्यूपूर्वी घरात बदलणारी ऊर्जा, आत्म्याच्या सूक्ष्म स्पंदनांचं अस्तित्व यांचा प्रभाव घरातील प्राण्यांवर होतो. म्हणूनच ते अस्वस्थ होतात, कुरकुर करतात किंवा अशांत होतात. विशेषतः कुत्रे, कावळे आणि मांजरी यांना हे सूक्ष्म संकेत सहजच कळतात. कुत्रा एखाद्या कोपऱ्यात बसून भुंकू लागतो, कावळा घराच्या गच्चीवर किंवा झाडावर विशिष्ट आवाज काढतो आणि मांजर रात्री निरर्थक घाबरल्यासारखी वागायला लागते. ही सर्वच गोष्ट सूचित करतात की त्या घरामध्ये काहीतरी सूक्ष्म चैतन्य बदलत आहे. पुढे पार्वतीच्या डोळ्यात विचार झळकतो, म्हणजे या प्राण्यांचा आवाज, वर्तन हे मृत्यूचे सूचक आहेत का? यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, हे चेतावणीसारखे आहे. हे दैवी इशारे आहेत आणि हे थांबवता येत नाही, पण समजून घेऊन सजग राहता येते.
पुढील म्हणजे तेरावा, गुरु, संत किंवा देवांचे स्वप्नातील मार्गदर्शन. पार्वती शांत आवाजात विचारते, काही वृद्ध व्यक्ती सांगतात की त्यांना त्यांच्या गुरूंचं किंवा एखाद्या संतांचं स्वप्नात दर्शन झालं आहे. त्यांना त्यांनी काही सांगितलं किंवा बोलावलं, हे सत्य असतं का? मला याबद्दलसुद्धा सांगावे. यावर भगवान शिव म्हणाले, हो देवी, मरणाच्या जवळ येत असलेल्या आत्म्याला अनेकदा त्यांच्या गुरु, इष्टदेवता किंवा आध्यात्मिक शक्ती स्वप्नांच्या माध्यमातून मार्गदर्शन करतात. ही स्वप्न केवळ कल्पना नसून ती आत्म्याच्या सूक्ष्म जगातली प्रत्यक्ष भेट असते. स्वप्नामध्ये गुरु म्हणतो, तू तयार हो, तुझा प्रवास सुरू होईल. किंवा इष्टदेवता म्हणते, भीती नको, मी तुझ्या पाठीशी आहे. या प्रकारची स्वप्न आत्म्याला तयार करतात, त्याला शांतता देतात. अनेक संत म्हणत, माझ्या गुरूंनी मला बोलावलं आणि काहीच दिवसात मी जातो आहे. आणि खरोखरच तसं घडतं, कारण हे स्वप्न नसतं, ती एक भेट असते. पुढील लक्षण म्हणजे चौदावे, घरातील दिवा सतत विझणे किंवा त्यावर काजळी जमा होणे. भगवान शिव सांगतात, ज्या घरामध्ये आत्मा शरीरत्यागासाठी सिद्ध होतो त्या घरातील दिवा, विशेषतः तुपाचा दिवा अचानक विझायला लागतो. जरी हवा नसेल तरीसुद्धा तो सतत विझत असेल तर तो संकेत आहे की आत्म्याच्या आजूबाजूला सूक्ष्म जगताची हालचाल वाढली आहे. कधी दिव्यावर काळी काजळी साचते आणि दिवा उजळत नाही. ती काजळी म्हणजे सूक्ष्म शरीराचे अस्तित्व असते, जे आता देहातून बाहेर पडत आहे. पार्वती पुन्हा विचारते, या अवस्थेत काय करावे? यावर भगवान शिव उत्तर देतात, त्यावेळी घरामध्ये शांतता पाळावी, दिवा पुन्हा उजळवावा आणि विष्णू अथवा महादेवाचे नामस्मरण करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम श्री रामाय नमः असे जप केल्यास वातावरण पुन्हा स्थिर होते. पंधरावा म्हणजेच घरात अचानक सुगंध किंवा विचित्र वास येणे. भगवान शिव पुढे सांगतात, हे एक अत्यंत महत्त्वाचा संकेत आहे. एखाद्या खोलीमध्ये अचानक जळत्या तुपाचा वास येतो, जरी काही पेटवलेलं नसतं तरीसुद्धा. कधी चंदनाचा किंवा गुळधुपाचा वाससुद्धा येतो. काही वेळा या वासांचे स्रोत सापडतच नाहीत, पण त्यांचे अस्तित्व स्पष्ट जाणवतं. हे संकेत सांगतात की आत्मा आपल्या जीवनातील स्मृतींसोबत निरोप घेण्यास सज्ज झाला आहे. त्या वासांमध्ये त्याच्या शेवटच्या भावनांचे प्रतिबिंब आढळते. जळत्या तुपाचा वास म्हणजे अंतिम अर्पणाचे संकेत आहे. चंदनाचा वास म्हणजे शांत आत्मा. पण जर वास दुर्गंधीयुक्त असेल तर आत्मा अजूनही मोह आणि पापबंधनात अडकलेला असतो.
पार्वतीने पुढे विचारले, जर दुर्गंध येत असेल तर काय करावे? यावर भगवान शिव सांगतात, त्यावेळी गंगेचे पवित्र जल खोलीमध्ये शिंपडावे, गरुड पुराण याचे काही श्लोक पठण करावे आणि घरामधील वातावरण सात्विक ठेवावे. घरात शुभमंत्र नेहमी वाजवावेत. पुढील लक्षण म्हणजे सोळावा, घराच्या आसपास पक्षी, प्राणी अस्वाभाविक वागू लागणे. भगवान शिव गंभीर आवाजात सांगू लागले, मरणाची चाहूल नुसती माणसांनाच लागत नाही, निसर्गातले जीवसुद्धा याची अनुभूती घेतात. विशेषतः कुत्रे, गाय किंवा गायसारखे दिसणारे प्राणी. जर एखाद्या कुत्र्याने सतत एका दिशेला बघत भुंकायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी काहीही नसेल तर समजावे की सूक्ष्म आत्मा तिथेच फिरत आहे. कधीकधी रात्री पक्षी अचानक कुरकुर करतात, झाडांवर न बसता वेगळ्याच दिशेला उडून जातात. हे संकेत सूचित करतात की त्या जागेच्या ऊर्जामध्ये बदल होत आहे आणि आत्मा आपल्या अंतिम गंतव्याच्या दारी उभा आहे. पार्वती अत्यंत करुण भावनेने भगवान शंकरांना विचारते, शिवा, एखादी व्यक्ती जेव्हा देह सोडण्याच्या अत्यंत जवळ पोहोचते तेव्हा ती काहीतरी बोलते, काहीतरी पाहत असते. यामागचं खऱ्या अर्थाने काय असतं? यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणतात, हे अनुभव, हे शब्द, हे दृश्य आत्म्याच्या अंतिम प्रवासाचं प्रारंभ बिंदू असतात. त्या क्षणी आत्मा देहाशी असलेली गुंफण सोडत असतो. ही स्थिती एकाच वेळी तीन गोष्टींचं मिश्रण असते: संचित कर्म, प्रारब्ध कर्म आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंतिम भाव. भगवान शिव स्पष्ट करतात की मृत्यूपूर्वी जेव्हा व्यक्ती काहीतरी पाहते असं सांगत आहे तेव्हा तो केवळ मेंदूचा भ्रम नसतो. ते असतात स्वर्गदूत, यमदूत किंवा पूर्वजांच्या आत्मा, जे त्या व्यक्तीला घेण्यासाठी आलेले असतात. जर एखाद्याचं जीवन पवित्र, धर्मशील आणि परोपकारी असेल तर त्या व्यक्तीला मृत्यूपूर्वी एका दिव्य तेजस्वी प्रकाशाचा भास होतो. त्याला स्वर्गीय दूत दिसतात. शांत, प्रसन्न चेहऱ्याचे आणि शुभ्र वस्त्रधारी ते लोक असतात. ते आत्म्याला प्रेमाने हाक मारतात, बाळा, आता या पलीकडच्या प्रवासाची वेळ झाली आहे. परंतु जर आयुष्य अधर्म, पाप, दुराचरण, क्रौर्याने भरलेलं असेल तर यमदूत येतात. ते देखील त्या व्यक्तीला दिसतात. त्यांचे वर्णन करताना काही मृतपंथस्थ व्यक्ती म्हणतात, काळे लोक उभे आहेत, त्यांचे डोळे लाल आहेत आणि ते मला खेचत आहेत. भगवान शिव पुढे सांगतात, मरणासन्न व्यक्ती कधी आई आलीये, बाबा दिसले असं सुद्धा म्हणते. हे वास्तवात तिच्या पूर्वजांचे आत्मे असतात, जे तिच्या आत्म्याला घ्यायला आलेले असतात. काही वेळा ही व्यक्ती शांतपणे मी जात आहे असं सुद्धा म्हणते. तो क्षण म्हणजे आत्म्याचं देहातून निसटणं असं असतं.
काही व्यक्तींच्या चेहऱ्यावर त्या क्षणी विलक्षण शांती असते. काही वेळा मंद हास्यसुद्धा जाणवतं, जणू काहीतरी सुंदर पाहून ती आत्मा मुक्ततेकडे वाटचाल करत आहे. तर काही वेळा घाबरलेल्या डोळ्यांनी ती व्यक्ती खिडकीकडे पाहत राहते, जणू काही कुणीतरी बाहेर उभा आहे आणि तिला जबरदस्तीने नेण्याच्या तयारीतच आहे. भगवान शिव स्पष्ट करतात की शेवटच्या क्षणी कोण आलं आहे हे तुमच्या कर्मानुसार ठरतं. सत्कर्मी आत्मा स्वर्गीय तेजस्वी शक्तींना पाहतो. पापकर्मी आत्मा यमदूत, काळी छाया आणि भयप्रद दृश्यांना बघतो. मिश्रकर्मी आत्मा, अर्थात ज्यांचं आयुष्य पापपुण्याचं मिश्रण आहे, त्याला कोणीच लगेच दिसत नाही. त्याचं मन संभ्रमात असतं. म्हणून अशा वेळी अनेकदा मृत्यू उशिराने येतो. अंतिम टप्प्यामध्ये व्यक्ती स्वतःच्याच मनाच्या आतमध्ये प्रवेश करते. तिथे ती आपल्या आयुष्याचा चित्रपट पाहते. कोणता क्षण आनंददायी होता, कोणत्या गोष्टीने दुःख दिलं, कुणाला आपलं प्रेम मिळालं, कुणाला आपला राग आला. त्या काळामध्ये ती व्यक्ती क्षणोक्षणी आत्ममूल्यमापन करत असते. या अवस्थेला अंतिचा क्षण असे सुद्धा म्हणतात. त्या व्यक्तीला हे कळतं, मी कोणाचे मन दुखावले, मी कुणाला मदत केली, मी माफ केलं का, मला माफ केलं गेलं का? पुढे भगवान शिव म्हणाले की जेव्हा आत्मा देहातून बाहेर पडतो तेव्हा तो एक प्राणवायू होऊन नासिका मार्ग, डोळे किंवा तोंड यापैकी कुठूनही बाहेर जातो. या क्षणातच त्या व्यक्तीचा श्वास शेवटचा असतो. शरीर शांत होतं, डोळे मिटतात, चेहऱ्यावर थोडीशी शांती, थोडीशी चिंता यांचं मिश्रण असतं. हे क्षण इतके सूक्ष्म, गूढ आणि पवित्र असतात की ते क्षण मानवी ज्ञानाच्या पलीकडले असतात. भगवान शिव पुढे सांगतात, मृत्यूनंतर आत्मा काही काळ तिथेच असतो. तो आपल्या शरीराकडे पाहतो, आपले नातेवाईक रडताना पाहतो. काही वेळा तो त्यांच्या मनात बोलतोसुद्धा, रडू नका, मी ठीक आहे, मला शांती मिळो. पण त्याचा आवाज त्यांना ऐकू येत नाही. फक्त काही जणांना, जसं की अतिसंवेदनशील, मन एकाग्र असलेले लोक, त्यांनाच ते शब्द जाणवतात. तेच लोक म्हणतात, तिचा चेहरा शांत होता, असं वाटतंय ती अजून इथंच आहे. ती प्रेमाने विचारते, नाथ, हे लक्षण ओळखल्यानंतर माणसाने नेमकं काय करावं? हे लक्षण ऐकून घाबरावं का, की काही उपाय आहेत जे त्या अंतिम टप्प्यावर उपयोगी पडतील? यावर भगवान शिव उत्तर देताना म्हणाले, मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये हर हर महादेव असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज ऐकायला मिळतील.
उपाय क्रमांक एक, नामस्मरण, जे सर्वात श्रेष्ठ औषध आहे. सर्वात प्रथम त्या व्यक्तीच्या कानामध्ये भगवंताचं नाम जपावं. श्रीराम, श्रीकृष्ण, शिव, नारायण, विठ्ठल, हरी किंवा ज्यावर तुमची श्रद्धा असेल. जसा माणूस शेवटच्या क्षणी जे नाम घेतो तेच नाव त्याला पुढच्या जन्मात साथ देतं. म्हणून अंतिम श्वासाच्या क्षणी त्याच्या आसपास असलेल्या लोकांनी सतत नामस्मरण चालू ठेवलं पाहिजे. कधीकधी व्यक्ती बोलू शकत नाही, पण तो ऐकू शकतो. म्हणूनच कानामध्ये नामजप करणं हे फारच प्रभावी ठरतं. उपाय क्रमांक दोन, गंगाजलाचा स्पर्श, पवित्रता व आत्मशांती. दुसरा उपाय म्हणजे त्या व्यक्तीला गंगाजल देणं. जरी थेंबभर गंगाजल दिलं तरी चालेल. गंगामातेचं पवित्र मृत्यूच्या वेळी आत्म्याला सहजतेने मार्ग दाखवतो. तिचा स्पर्श मरणासन्न व्यक्तीच्या जिभेला झाला की त्याच्या अंतःकरणात शुद्ध होतं आणि पापकर्मांची भर उतरते. क्रमांक तीन, तुळशीपत्र, मोक्षाचा दार उघडणारा उपाय. तिसरा उपाय म्हणजे तुळशीपत्र. भगवान श्रीविष्णूला प्रिय असलेली तुळशी मृत्यूच्या क्षणी आत्म्याला मोक्षद्वाराकडे नेत असते. तुळशीपत्र मुखात ठेवणं किंवा हृदयावर ठेवणं हे उच्च कर्म मानलं जातं. ही क्रिया केल्यास यमदूत त्या आत्म्याला हात लावू शकत नाहीत. याची पुष्टी गरुड पुराणातसुद्धा केली गेली आहे. उपाय क्रमांक चार, भगवद्गीतेचे श्लोक, म्हणजेच आत्मज्ञानाची वाट. चौथा उपाय आहे भगवद्गीतेचे श्लोक त्याच्यासमोर वाचणे. विशेषतः दुसऱ्या अध्यायातील आत्मा अजर अमर आहे हे सांगणारे श्लोक, आठव्या अध्यायातील अंतकाळी माम स्मरण या प्रकारचे श्लोक. हे श्लोक कानात ऐकवले की आत्म्याला आत्म्याचं स्वरूप, त्याचा प्रवास आणि भगवंताचं स्मरण याची जाणीव होते. यामुळे त्याचं देहत्याग करणं हे भयविरहित आणि शांततेने होतं. उपाय क्रमांक पाच, प्रायश्चित्त व क्षमायाचना. मृत्यूपूर्वी जर व्यक्ती शुद्ध चेतनेत असेल तर त्याने सर्वांस क्षमा मागावी आणि मनोमन क्षमा मागावी आणि आपण कोणाला दुखावलं असेल ते शुद्ध अंतःकरणाने कबूल करावं. हे केल्याने पापकर्म नष्ट होतात आणि आत्मा हलका होतो. आणि कधी तो व्यक्ती बोलू शकत नसेल तर कुटुंबातील व्यक्तींनी त्याच्या वतीने क्षमायाचना करावी आणि प्रायश्चित्त करावं. जसं गायींना अन्न देणं, ब्राह्मणांना दान, गरिबांना अन्नदान इत्यादी. वातावरण निर्मिती, शांतता, सुगंध आणि प्रकाश. भगवान शिव पुढे सांगतात, मरणासन्न व्यक्तीच्या भोवतीचा परिसर अत्यंत शांत, दिव्य आणि सात्विक ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की दिवा सतत लागलेला असावा, अगरबत्ती किंवा शुद्ध चंदनाचा धूप असावे. कुणीही जोरात बोलू नये, हसू नये, रडू नये, कारण यामुळे आत्मा गोंधळतो. त्याऐवजी नामस्मरण, स्तोत्र अथवा एखादं साधं रामराम याचा सतत उच्चार करावा.
हे सर्व आत्म्याला दृष्टी देतं. तो कुठे चाललाय, कोण त्याला घेऊन जातंय हे समजून घेण्यास मदत होते.